मित्रांनो, आपल्यासोबत आहेत सगळ्यांचे लाडके रणजित निंबाळकर सर. तर आज आपण अं, आपल्याला भरपूर रिक्वेस्ट आलेल्या सरांचे फॅन्स लोकांचे किंवा माझ्या पण चॅनलवरती जे फॅन्स आहेत K-G बैल प्रेमीचे त्यांच्या, की सरांची तुम्ही आता सगळी बॅट घेते ती सर्जावरनं घेते ती किंवा सगळ्या विषयावरनं होते ती, आत्ता चालू विषय आहेत ती बैलगाडी शर्यतीचं. पण आपण अं, आपल्याला फॅन्स लोकांनी काय सांगितलंय सर, की जी सरांचं आणि विठ्ठल नानांचं हे नातं कधीपासनं जुळलं किंवा कसं कसं त्यांचं हे झालं, गाठ पडली किंवा भेट झाली. तर सर पहिला कुठला असं म्हणजे हे झालेला की ती
नक्कीच अं, सुरुवात अं, खऱ्या अर्थानं झाली तर ती पेडगाव अड्ड्यापासून, कारण पेडगाव अड्ड्याला बकासूर आणि बलमा पळाले होते, क्रमांक एक झाला होता.
हम्म.
तिथं मी खऱ्या अर्थानं अकॅडमीची पॅम्पलेट वाटायला आलो होतो. म्हणजे अकॅडमीची जाहिरात करायची, वेगवेगळ्या ग्रामीण भागातील लोक येतात बैलगाडी क्षेत्रानिमित्त आणि लांब लांबपर्यंतचे वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक येतात, कारण पेडगावचं मैदान म्हणजे नामांकित मैदान म्हणून ओळखलं जातं. आणि त्यावर्षी पहिल्यांदाच नव्वद का शंभर गट पै एकदमच पळाले होते, तो एक इतिहास होता. आणि त्या दिवशी एक दहा हजार पॅम्पलेट मी बऱ्याच लोकांना वाटल्या होत्या. आणि त्यावेळेस मी त्या दिवशी तिथं गट आणि सेमी बघितले होते, कारण फायनल त्या दिवशी झाला नव्हता. फायनल दुसऱ्या दिवशी झाला होता सकाळी, तो फायनल बघायला पण मी गेलो होतो. आणि त्या दिवशी माझी थोडीशी विठ्ठल नानांची ओळख झाली होती, कारण जनरली माझी ओळख ही तिथून पुढं झाली. म्हणजे जर तसं पाहायला गेलं तर माझ्या कारकिर्दीची सुरुवातच आहे पेडगाव अड्ड्यापासून झाली आणि पेडगावपासूनच मला मग बकासूरचं वेड लागलं. मग तिथून पुढं मग नानांची ओळख होत गेली. त्याच्यानंतर मग मी दुसरं मैदान पाहायला गेलो होतो, गुरसाळ्याचं मैदान. त्याच्यामध्ये बकासूरचा पायबा होत पायरा होता, त्यावेळेचा नामांकित बैल होता तो, एक कोटी दहा लाख त्याची चर्चा होती. माहिब्या माहिब्यावर पायरा होता. मात्र माहिब्या आणि बकासूरची गाडी गटालाच फॉल फॉल झाली. आणि फॉल झाल्यानंतर त्यावेळेस मी माहिब्या बैलाचे मालक होते आपले मास्तर, सदा मास्तर, त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांना म्हणून मला एक फोटो काढायचा आहे, कारण मी या क्षेत्रात नावकाच होतो आणि मला त्यांची क्रेज होती.
हम्म.
म्हटले आपल्यासारखाच एक मास्तर आणि मास्तर सुद्धा या क्षेत्रात आलाय, खूप छान वाटत होतं. म्हणून मी फोटो काढायला गेलो. त्यावेळेस त्यांना मला इतक्या बेकार रागवले होते, म्हणजे तुला काही कळतं का, ही फोटो काढायची वेळ आहे का? त्यावेळेस वाईट वाटलं. थोड्या वेळानंतर मला कळलं की बाबा एखादा माणसाच्या गाडीचा पराभव होतो आणि पराभव झाल्यानंतर माणूस थोडासा टेन्शनमध्ये असतो, हे मला बैलगाडी क्षेत्रात आल्यानंतर कळले. त्याच्यानंतर परत बकासूरचं बकासूरला टेस्टरसोबत झोपलं, मात्र त्यावेळेस सुद्धा गाडी नाही लागली. म्हणजे पहिल्या गट गटाला दोनदा झोपून सुद्धा गाडी लागली नाही. म्हणजे मी या या इतक्या उत्सुकतेने ती लढत बघायला गेलो होतो बकासूरची, पण बकासूर त्या दिवशी गटच पास झाला नव्हता. मग त्या दिवशी माझी नानांची ओळख झाली होती. खऱ्या अर्थानं त्या दिवशी मी बरमुड्यावर चालू होतो आणि माझी बकासूर सोबतची पहिली जर मा फोटो असेल तर तो त्याच मैदानातला आहे, कारण मी त्या मैदानात मग नानांची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मग थोडेसे संबंध हे होत गेले. त्याच्यानंतर मग दहिवडीला एक मैदान होतं, दहिवडीला मैदान होतं, घरणिकीचा राजा आणि बकासूरची गाडी होती. त्यावेळेस बकासूरची आणि घरणिकीच्या गाडीनं एक नंबर केला होता. त्यावेळेस मैदान रिपोर्टर आहेत आपले तुषार धुमाळ, यांनी पहिल्यांदा माझी मुलाखत घेतली होती. त्यावेळेस मी खऱ्या अर्थानं मुलाखत घेतली आणि पहिल्यांदा मग माझं नाव लोकांना कळालं की बाबा हे रणजित निंबाळकर सर असे असे आहेत आणि असे असे फॅन्स आहेत. मग तिथून पुढंच खरी ओळख झाली. त्याच्यानंतर मग नानांशी संपर्क वाढला आणि मग मला पण असं वाटू लागलं की या बैलगाडी क्षेत्रात यावं आणि आपण एखादी छोटीशी खरेदी करावी. मग खरेदी करावी म्हणून मी नानांकडे गेलो. नानांशी ओळख होती. नानांना म्हटलं असं असं करायचं आपल्याला. त्यावेळेस मग आपण पहिली पहिल्यांदाच एक बैल घेतला. तर गरुडा नावाचा एक बैल होता. अजितदादा केसरीला तो बैल आला होता आणि अजितदादा केसरीला जे तुर्भ्याचं वादळ आहे त्या वादळसोबत चांगला पळाला होता आणि छानपैकी वादळ का वायर होते ते, त्याच्यासोबत सेमीला थोडासा क्वचित मार खाल्ला होता. मग ती ती आपण तिथं मग एक बैल घेतला. मग तिथून पुढं नानांशी ओळख होत गेली आणि सासवडाच्या मैदानात माझे पैसे पडले होते आणि ते पैसे मला नानांना आणून दिले. मग त्याच्यानंतर नानांशी माझे एक चांगलेच संबंध प्रस्थापित झाले. मग त्यांना मग मी गाडी बिडी भेट दिली आणि मग तिथून पुढं आमचे जे संबंध जुळत गेले, वैचारिक मतं जुळत गेली आणि मग तिथून पुढंचा आत्तापर्यंतचा प्रवास असाच चालू आहे.
सर, ज्यावेळेस तुमचे पैसे पडलेले तुम्हाला वाटलं पण नसेल की आता आपले पैसे कोण रिटर्न करेल?
नाही वाटलंच नाही. माझे पैसे पडले आणि त्याच माणसानं मला पैसे आणून दिले. त्यावेळेस की नानाच्या हातात चप्पल होती आणि चिखल झाला होता. I think ती लढत होती, बकासूर सोबत होता महबूब आणि इकडं होता पावर आणि अजून कुठला तरी त्यांचा एक बैल होता.
हम्म.
बहुतेक तिथं मथुर येणार होता, पण काही कारणास्तव मथुर आणि महबूब विरुद्ध पाळणार नाही असं काहीतरी ठरलं. त्या कारणास्तव ती शर्यत झाली नाही. मात्र त्या ती दुसरी शर्यत झाली, गाडी लॉबी झाली होती ती आणि बक बकासूर आणि महबूब जिंकले होते. त्याच वेळेस माझ्या खिशातनं पैसे पडले होते आनंदाच्या भरात आणि मग ते पैसे मला नानांना आणून दिले. त्या दिवशी नाना जे होते आपले, तर ते नाना चप्पल हातात घेऊन, म्हणजे एवढी बकासूर सारख्या एवढ्या मोठ्या गा गाडी मालकाची गाडी हाणणारा माणूस चप्पल हातात घेऊन सरळ चालत जातोय. खूप वाईट वाटलं मनाला, वेदना झाल्या आणि एवढा प्रामाणिक माणूस या क्षेत्रात भेटू शकत नाही. म्हणून मला वाटलं चला बाबा आज आपल्याकडे पाच पन्नास रुपये, त्याच्यातला एक रुपया जर एखाद्या व्यक्तीसाठी, एखाद्या माणसाच्या चांगल्या आयुष्यासाठी जर खर्च केला तर त्याच्यात काय वावग आहे. म्हणून मी त्यांना त्या प्रामाणिकपणावर खुश होऊन एक ती गाडीच गिफ्ट दिली.
गाडी गिफ्ट केल्यानंतर विठ्ठल नानांच्या काय प्रतिक्रिया होत्या सर?
नानांना तर धक्काच बसला होता, कारण नानांना मी डायरेक्ट म्हटलं होतं तुम्ही फलटणला या. फलटणला आल्यानंतर ना आपण त्या गाडीची संपूर्ण रक्कम भरली आणि ती गाडी नानांना दिली. बऱ्याच जाणकारांचं मत होतं असं की बाबा नानांना बकासूरपासून तोडण्यासाठी नानांना अशा पद्धतीचं आमिष दिलं वगैरे, असं काही नाही. मी त्यावेळेस पण सांगतोय, आज पण सांगतोय की ज्यावेळेस नाना बकासूरच्या गाडीवर बसतील, आता बसतील का नाही मला माहीत नाही. शेवटी एखाद्या बैलगाडी मालकाचा विषय असतो, त्यानं कोणाला गाडीवर बसवायचं, शेवटी तो त्यांचा वैयक्तिक विषय आणि कोणाच्या वैयक्तिक विषयामध्ये आपण पडू पडत नाही.
हम्म.
पण तरी पण बसवलं, त्यांना जर वाटलं की बाबा चला ठीक आहे नाना आपण परत गाडीवर बसू, तर त्यावेळेस माझ्या गाडी आणि सर्जाची गाडी किंवा सुंदरची गाडी किंवा साईची गाडी जरी एका सेमीत आली तर नानांना मी पहिल्यांदा सांगेल प्राधान्यक्रमानं बकासूरच्या गाडीवर बसा. आणि आजपर्यंत एक दोन वेळा असं झालेलं आहे, सर्जा आणि बकासूरची गाडी एका सेमीत असताना भुकुमला सुद्धा नानांना बकासूरचीच गाडी मारली होती.
हम्म.
त्याच्यामुळे असं काय नाही की नानांना बकासूरपासून तोडायचं, असं कधीच हेतू नव्हता. आणि काय की लोक चर्चा करत राहत असतात, शेवटी काय की आपण एखाद्याचं तोंड धरू शकत नाही. तर ज्याचा त्याच्या विचाराचा प्रश्न आहे, त्यानं काय घ्यायचं.
मग तिथनं पुढं जेव्हा तुम्ही सुचवलं की नानांना आता तो गरुडा घेतलेला ना तुम्ही,
गरुडा, आणि त्याच्यानंतर परत अजून एक घेतला हिरा, परत अजून एक घेतला राजवीर.
हेरा घेतला,
<laughs> घेत राहतो.
म्हणजे बैल तुम्ही घेत घेतच गेला.
सुरुवातीच्या कालखंडामध्ये मी बैल घेत होतो, पण काय होत होतं की तेवढा अनुभव नव्हता मला. लोक फोटो टाकायचे, व्हिडिओ टाकायचे, मला वाटायचं व्हिडिओत लय पळतोय लय पळतोय, म्हणून मी पण दोन तीन बैल घेतली.
हा
पंधरा वीस लाख रुपये माझे पण गेले. त्यावेळेस मला तेवढं काय यश मिळालं नाही त्या बैलांमध्ये. आज ती बैल आपण असंच लोकांना सांभाळायला दिलेले आहेत. गोर गरुडा आहे तो ढवळेवाडीत आमचे मित्र आहेत तुषार, त्याला सांभाळायला दिला आहेत.
हम्म
त्याच्यानंतर सासुरव्यात त्या दिवशी काही लहान मुलं माझ्या पाठीशी लागली, सर आम्हाला एक बैल पाहिजे, बैल पाहिजे, आणि बैल पाहिजे म्हणून पाठीशी लागली.
हम्म हा
आणि मग मी त्यांना म्हटलं माझ्याकडे एक माझ्याकडे एक माझ्याकडे एक बैल आहे, हो राजवीर, तर तो तुम्हाला देतो.
हा हा
मग तो राजवीर बैल मी त्यांना असाच देऊन टाकला. ते लहान मुलं आहेत, त्यांचा ते नाद जोपासतात आणि त्यांचा नाद जोपासावा म्हणून मी खऱ्या अर्थाने त्यांना तो बैल दिलेला आहे.
हा. सर आता असंच म्हणजे कोण पण तुमचे जे फॅन्स आहेत ना तुम्हाला असे शब्द टाकतात, तुम्ही शब्द पाडत नाही, लहान मुलगा असू द्या मोठा माणूस असू द्या, काय हो?
नाही, नक्कीच आप आपल्याला देवानं दिलेला आहे भरपूर, आणि देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याने घेणाऱ्याचे हात घ्यावे, ही कवी कुसुमाग्रजांची कविता आहे.
हा हा हा
त्या उक्तीप्रमाणे करत असतो, जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं आपण देत असतो. शेवटी काय की या जगात शेवटी कोण काय घेऊन जाणार आहे, जेवढी आपली दान देण्याची वृत्ती ते देत राहतो.
हम्म.
पुढच्याला काय वाटो न वाटो त्याच्या आनंदात आपण सहभागी व्हावं हीच इच्छा असते, एवढीच.
सर विठ्ठल नानांचे मी बाईट घेतो, कायम घेतो. ज्यावेळेस आपला सर्जा किंवा सुंदर गुलाल करत असतो, बाईट होत जाते त्या त्या बाईटमध्ये मी कायम त्यांना एक प्रश्न विचारत असतो की सर्जा याच्या आधी किंवा सर यायच्या आधी तुमच्या जीवनात आणि सर आल्यानंतरचा काय बदल काय तुम्हाला जाणवला, तर त्यांचं एकच वाक्य असतं, एका वाक्यातच ते बोलतात की जो माणसांना देव जमिनीवर दिसत नाही किंवा भेटत नाही, मला देव इथंच भेटला. त्याच्याबद्दल काय सांगता? नानांचं तुमच्यावर भरपूर प्रेम आहे.
नक्कीच मी मा भाग्य समजतो की ना नानांसारखे देव माणूस माझ्या आयुष्यात आले आणि त्यांना सुद्धा म्हणजे आज ते माझी जनावरं सांभाळतात, आपले बैल सांभाळतात, नंदीची सेवा करतात.
हम्म.
आणि खऱ्या अर्थानं आज माझं जे नाव आहे बैलगाडी क्षेत्रात सर्जा सुंदरमुळं, तर ते फक्त त्यांच्यामुळंच आहे.
हम्म.
कारण व्यक्तिगत या बैलगाडी क्षेत्रात मी नौका आहे अजून पण मला ते, ते काही जनरली गोष्टी असतात, जे बैल सांभाळण्यापासून बैल इथपर्यंत मैदानात आणेपर्यंत आणि मैदान झाल्यानंतर त्याला घर घरी सुखरूप नेईपर्यंतची सर्व जबाबदारी नानांवरती असते.
हम्म. हम्म.
म्हणजे एक प्रकारचा तो नंदी नानांचाच आहे.
हम्म.
तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि अख्ख्या महाराष्ट्रासाठी सांगतो, आज या बैलांचे जे जे स्टॅम्प झालेले आहेत ते सगळे मी नानांच्या नावावरच बैल आहेत.
हम्म. हा. हम्म. हम्म.
म्हणजे उद्या जरी नाना मला म्हणले सर हा बैल विकायचा नाही, तर तो मी बैल विकू शकत नाही नानांच्या परवानगीशिवाय.
हा. हा. हा.
का तर त्या बैलांचे जे काही स्टॅम्प आहेत अधिकृत, तर ते नानांच्याच नाव आहेत.
हा.
म्हणजे आज माझी ही एक कोटी रुपयाची जी इस्टेट आहे तर ती सबंध नानांच्या नावावर आहे.
हा.
नानाच त्याचे मालक आहेत.
हम्म.
इव्हन फलटणमध्ये सुद्धा चार गुंठे जागा आहे आपली, ती सुद्धा नानांच्या नावावरती आहे.
हा. हम्म.
आणि येणाऱ्या कालखंडात आपण नानांना एक मोठं घर सुद्धा बांधून देतोय. पावसाळा झाल्यानंतर त्या घराचं काम सुद्धा सुरू होताना तुम्हाला दिसेल.
आता सर तुम्ही एवढं सगळं करताय, पण काय होते माहिती आहे का, नाना पण स्वतः मला बोललेले बाईटमध्ये की काही लोक आहेत का नाही त्यांना देखील असं बोलतात की बाबा आता सर्जा पण खराब आहे तब्येतीनं किंवा सुंदर पण खराब आहे, तर नाना काय व्यवस्थित बैल सांभाळत नाहीत किंवा काय नाही, असं वैयक्तिक तुम्ही कधीच बोलला नाही. पण जे तुमचे फॅन्स असतील किंवा काय कमेंट्स करणारे असतील त्यांना काय सांगचाल, आता विठ्ठल नाना जीवाच्या पाड म्हणजे सांभाळ करतात बैलांचा.
कसं आहे माहिती आहे का, नानांचं सगळं कुटुंब म्हणजे नानांच्या पत्नी असतील, नानांचे वडील असतील, नानांचे भाऊ असतील, नानांची आई असेल किंवा नानांची मुलं असतील, हे सगळी जी लोक आहेत, जो संबंध जो परिवार आहे नानांच्या पाठीमागे असेल, त्यांच्या घरातल्या चुलते असतील, हे सगळे सर्जा सुंदर साई आणि तिथे इतर जे नंदी आहेत त्यांची सेवा करण्यामध्ये दिवस रात्र करत असतात.
हम्म. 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 हम्म.
आता जर याच्यामध्ये लोकांना असं वाटत असेल की बैल सुधरत नाहीये, हे तो लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन असतो.
हम्म.
मी म्हटलं ना की कोणाला एखादा रंग पिवळा दिसतो, एखादा लाल दिसतो, शेवटी ज्याच्या त्याच्या नजरेचा विषय आहे, त्यानं काय पाहायचं.
हम्म.
पण मला तर वाटतं नाना चांगल्या पद्धतीने नंदीचा सांभाळ करत असतात. आपले जे नंदी आहेत सर्जा सुंदर, हे मैदानात आल्यानंतर वेगळे दिसतात आणि गोट्यावर असल्यानंतर वेगळे दिसतात, ती त्यांची जातच आहे.
हम्म.
आणि आता काय की लोक बोलतात म्हणून मी त्यांच्याकडं लक्ष देऊ आणि त्याच्यानुसार ते तसं नानांना बोलू यातलं नाही, कारण मला माहिती आहे ना ॲक्च्युली माझे नंदी कसे आहेत आणि कशा पद्धतीनं सांभाळ करतात. शेवटी दुसऱ्याच्या विचारानं चालणारा मी नाही.
सर आता एक तुम्हाला मी प्रश्न विचारतो, काय होते माहिती आहे का या क्षेत्रात, आता तुमचं पण चॅनेल आहे, आमचं पण चॅनेल आहे यूट्यूबचं. आम्ही ज्यावेळेस एखादा सामान्य बैलगाड्या मालकाचा बैल पळत असतो, नंबर करत असतो, त्याच्या वेळेस ज्यावेळेस बाईट घेतो किंवा मुलाखत घेतो त्यावेळेस ना लोक व्ह्यूज देत नाहीत किंवा बघत नाहीत किंवा स्क्रोल करतात व्हिडिओ, आणि जर एखाद्या भांडण किंवा एखादा वादविवादाचा जर व्हिडिओ असला तर माणसं त्याला भरपूर प्रतिसाद देतात किंवा शेअर करतात, कमेंट्स करतात उलट्या सुलट्या. तर त्याच्याविषयी काय सांगता? कारण गरीब मालकांना पण न्याय भेटला पाहिजे, त्यांचाही व्हिडिओ बघितले पाहिजे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. माझं तर यूट्यूबर्सला विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त गरीब मालकांच्या व्हिडिओ घ्या, जेणेकरून तर सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या बैल उजळत येतील. पण काय